बाळापूर विधानसभा मतदारसंघाच्या विकासाकरता महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांना विधानसभेत पाठवा असे आवाहन खासदार अनुप धोत्रे यांनी केलंय. ते बाळापूर येथील राजपूतपुरा येथे बळीराम सिरस्कार यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेमध्ये बोलत होते. बाळापूर मतदारसंघाच्या विकासासाठी स्वतः माझ्या निधीमधून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्यात येणार असून या मतदारसंघासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही अशी सुद्धा खासदार धोत्रे यांनी ग्वाही दिली आहे. पुढे बोलताना धोत्रे म्हणाले की गोरगरिबांच्या मदतीला धावून येणारे बळीराम सिरस्कार यांना मतरूपी आशीर्वाद देण्याचं आवाहन केलंय. तसेच ज्या विश्वासानं तुम्ही मला लोकसभेत पाठविलं तोच विश्वास कायम ठेवून बळीराम सिरस्कार यांना विधानसभेत पाठविण्याची जबाबदारी ही तुमच्यावर असल्याचं यावेळी खासदार धोत्रे यांनी मतदारांना जाहीर सभेत केलंय. यावेळी सभेला संदीप पाटील, किशोला शेठ गुजराती, शामराव शेलार, गजानन खारोडे, रामदास लांडे, उमेश अप्पा भुसारी, गणेश तायडे, बाबूजी शर्मा, ब्रिजमोहन मंद्रेले, अमोल साबळे, प्रकाश रिमाळी, निर्भयसिंह ठाकूर, मंचितराव पोहरे, दिलीप पाटोकार, बंडू यादगिरे, बंटी महाराज, योगेश ठाकूर, महेंद्रसिंह ठाकूर, इंद्रजीतसिंह ठाकूर, चैतन्य आंबाडे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जो उन्नीस में इलेक्शन हुआ तो उम्मीदवार कैसे भाषण देते थे और पाँच साल बाद पांचों साल उनके शब्द कैसे फिर गए, उनकी विकास निधि कहाँ चली गई, ये हम सबको पता है. आने वाले समय में एक सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार, सर्वांना आपलासा वाटेल असा उमेदवार बळीराम भाऊ सिरस्कार हे उभे आहे. मैं आप सबसे विनंती करता हूँ कि जो आशीर्वाद आपने मुझे लोकसभा में दिए, वो आशीर्वाद धनुष्यबाण ये बटन दबाकर अपने उम्मीदवार बळीराम भाऊ सिरस्कार इनको आप आशीर्वाद दें. आपके बाळापुर शहर का विकास के लिए डी पी डी सी के माध्यम से काफ़ी निधि जैसे ही हम चुन के आए वैसे ही दी है. आने वाले समय में बळीराम भाऊ सिरस्कार जी की निधि हो, मेरी निधि हो, डी पी डी सी निधि हो, ये निधियों से हम इस शहर का विकास करेंगे और जो लोग हमारे हैं उनको हम कभी नहीं भूलेंगे. मैं लाला जी के कुछ शब्द कहना चाहता हूँ. जो गोवर्धन जी शर्मा थे वो छह बार विधायक बने थे और उन्होंने एक हमेशा वो कहते थे, जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. और इस बात पे ही मैं आपसे पुनः विनंती करूंगा कि जो देश की सुरक्षा का विचार करता है, जो समस्या बालापुर में, जो आदमी बालापुर के अपने लोगों की समस्या समझता है, ऐसे ही व्यक्ति को आप वोट दीजिए. बालापुर हो या कश्मीर का विषय हो, अपनी सरकार देश के सुरक्षा के लिए है और अपने देश के हित के लिए है. जो विचार महाराणा प्रताप जी के थे, छत्रपति शिवाजी महाराज के थे, वही विचार लेके आने वाली हमारी सरकार है। इसी सरकार को आप आशीर्वाद दीजिए और आपकी सेवा में पाँच साल ये सरकार कार्य करेंगी। आप पुनः मैं आप सबके आभार मानता हूं कि आपने मुझे लोकसभा में अपने छोटे भाई को आपने आशीर्वाद देके देश के सर्वोच्च लोकसभा में भेजा है और आने वाले पाँच साल बालापुर शहर ही नहीं पर बालापुर तालुका और बालापुर विधानसभा का मैं विकास काम करूंगा। इसके लिए मेरा ज़्यादा से ज़्यादा समर्पित मैं आपके लिए रहूंगा। आपके आशीर्वाद मुझे ऐसे ही मिलते रहे, इसकी मैं आपसे सबसे विनती लेता हूँ, आपके आशीर्वाद लेता हूँ, आपसे विदा लेता हूँ। जय हिंद, जय MAHARASHTRA.
तेव्हा त्यांनी जेव्हा विकासात्मक कामं केली तेव्हा त्या ठेकेदारांना फक्त काय खर्च काय होता, एक नारळ, दोन उदबत्त्या आणि एक अगरबत्ती, एक माचीस. आणि आताचे विद्यमान आमदार आपण पाहतो आहे पाच वर्षापासून ठेकेदार तर कोणता येत नाही, ते त्यांच्या मदतीतले ठेकेदार आणतात, वीस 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 पंचवीस पंचवीस पर्सेंट कमिशन आधी घेतात त्या ठेकेदाराजवळून, आणि मग काय कामं होतील आपल्या भागातले. पूर्ण अरेरावी या मतदारसंघात, मतदारसंघातील अधिकाऱ्यांवर त्यांनी गाजवली. अधिकारी या ठिकाणी कोणताच अधिकारी चांगला राहण्यात राहत नाही. आपण बघतो आपल्या इथे तहसीलदार किती दिवस नव्हते, एस डी ओ नाही, आपल्या नगरपालिकेचा सी ओ नाही. त्यामुळे आता खरी हे वेळ आलेली आहे. आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, काही असतीलही चांगले, काही असं दुमत नाही, पण जे दोन नंबरचे धंदेवाले आहेत ते जास्तीत जास्त त्यांच्यासोबत पूर्ण ताकदीने फिरत आहेत, कारण की त्यांना माहित आहे आपले दोन नंबरचे धंदे चालू राहिले पाहिजेत. रेती असो किंवा वरली मटक्यात असो, ते दोन नंबरवाले धंदेच त्यांच्यासोबत, धंदेवालेच त्यांच्यासोबत आहेत. किंवा ते ज्या गो तस्करांना पाठबळ देतात ते गो तस्करच त्यांच्यासोबत आहेत, बाकी कोणीही त्यांच्यासोबत नाही आहे. त्यामुळे आपण पूर्ण विचार करून येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबावे व माननीय बळीराम भाऊ यांना विजयी करावे एवढी विनंती करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. जाता जाता एवढंच बोलतो, येताना वाटेत एक जण म्हणे, भाऊ बाळापूरची सभा संध्याकाळ आहे, थंडीचे दिवस आहेत, कसं होईल? म्हटलं सभा कुठे आहे? म्हणे राजपूतपुऱ्यात आहे.
मतलब ठंड उनको लगती है जिनके कर्मों में दाग है. हम तो वो राजपूत है, हमारे खून में भी आग है. बोलो जय श्री राम.
प्रतिनिधी अमोल जामोदे, N T V news Marathi, Balapur.